हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि काल व्हिडिओच टाकता नव्हता आला, आज टाकलाय व्हिडिओ, कारण काल कामांमध्ये खूपच बिझी झाली. आणि बरं, काल परवाचा व्हिडिओ शूट करून ठेवलेला तो आज एडिट करून टाकलाय. आणि काल तर कुठं ती बोंड भरायची, कुठंही वट्यावर पडलेला सगळा पसारा आवरायचा, त्याच्यातच खूप वेळ गेला माझा. तर आज सकाळी ना ज्या बाबांकडून डबे घेतले होते ना, त्या बाबांकडून ह्याचा कोयंडा नीट करून घेतला. ही कणिक घेतली मी नवीन, बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. घेतलेली नवीन आपण, आणि एकामध्ये ज्वारी आणि एकामध्ये गहू राहतील म्हणून. तर ही कणिक घेतलेली, पण हे कणकेचं घेताना मी लक्षच दिलं नाही. एकीकडची कडी लावून बघितली आणि दुसरीकडची लावलीच नव्हती. तर ही दुसरीकडची कडी ना ठीक लागतच नव्हती. मग सकाळी बनवून घेतली आणि तो गहू वतायचा तसाच राहिला तिकडं. आणि मुलं आज एवढी छान खेळतात ना, माझी ही पिल्लं बघा कशी खेळतात आहेत मस्त. आणि ही पिल्लं इथं का खेळतात, कारण तिकडं मुलं खेळतात छोटी छोटी. मस्ती चालली मुलांची सगळी तिकडं. सगळी चिल्लं पिल्लं जमलेत तिकडं खेळायला. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बरीच कामं होती, कामं पार पडली आज. बघा ओटा कसा क्लीन झालाय आज, तरी धुवायचा होता, धुतला नाही. आणि आताच फुलं घेऊन आलेली पूजेसाठी. ए माझे पिल्लू, ए माझे पिल्लू, का बसले एवढं निवांत? पोरांचा कालवा ऐकून बसले, पोरांचा कालवा ऐकून बसले. चपाती खाल्ली का सगळी? चपाती नाही खाल्ली? अरे देवा, चपा नाही खाल्ली सगळी. मुंग्या लागल्या की हिला चपातीला. ही घे, ही घे, ही घे, घे बाबू. पळ मग तसाच. कोण आले आमच्याकडं? कोण आले इकडं? जाधवचं पोरग पण आले काय आमच्याकडं? कोण जाधवचं पोरग आले? एक पिल्लू आमच्या इकडे बसले, असं लपून लपून बसले पोरांच्या कालव्यानी. ही घे ना, पोट भरलं तुझं, तुला नाही पाहिजे चपाती, खा. आणि मनी बघा कुठे बसली. <laughs> खूपच फ्रेश वाटतंय, खूप सुंदर वाटतंय आज, मस्त वाटतंय एकदम. तर म्हटलं चला छोटीशी अपडेट द्यावी. आता लाईट तर गेलेली आहे, काय करायचं आता, काही कामं तर नाहीत. गुरं अजून इकडं आणून बांधायचेत, पण मी जरा उशिरा वैरण केली होती, गुरं अजून वैरण खातायत आमची. मस्ती चालली दोघांची मस्ती.
एक नातू आहे आणि एक जावाचा पोरगा आहे. हा हिरव्या शर्टवाला नातू आहे. अरे आली आली लाईट आली, लाईट आली, लाईट आली. तर चला मंडळी, बघते आता कामधंद्याचं कामं. आता शेतातली झालीत बरं का सगळी कामं. तुरीचं बुसकट भरलं नव्हतं मी, ते तुरीचं बुसकट भरायचं राहिले आणि ज्वारीची बोंड भरून ठेवली काल. म्हणजे काल बरीच शेतातली कामं झाली काल पण. तर आधी मळ्यातला सर्व वेचायचं राहिले गव्हाचा, जो मी तुम्हाला जसं की सांगितलं होतं की गव्हाचा सर्व लय वेचायला लागणार आहे, त्याला 1-2 दिवस जाणार आहेत सर्व वेचायला. आणि मग आता तिथून पुढं घरातली कामं. तर घरातली कामं म्हणजे तुम्ही तर रोज बघताच आहे, तुम्हाला कळतीलच काय काय कामं आहेत ते. तर समजत राहील, असेच जोडलेले राहा. तर चला आता गुरं बांधून घेते मी पटापट इकडं, अंधार पडायच्या आधी. वैरण खाते अजून एक गाय तिथं, मग वैरणीचं नुकसान होतं ना लवकर बांधायची घाई केली तर. म्हणून मग आता शेण वगैरे वडून घेते आणि नंतर मग बघू. तोपर्यंत संपली तिची वैरण तर ठीक आहे, तरी पण इकडे धार वगैरे काढायला घ्यायलाच लागणार आहे गायला. मी म्हणलं पडलेच का काय. चांगली घास चमकली पाहिजेत भांडी, चांगली घास म्हणलं भांडी चमकली पाहिजेत. ते जिपऱ्या कानावरन भाजीवाला आलाय, फोन केला भाजीवाल्याने. आज परत भाजीवाल्याने मला फसवलं. बसली देवळाच्या बाहेर. मी इकडे भाजीवाल्याची वाट बघत बसली मंदिराच्या बाहेर. आणि आमच्याकडे आठवड्यातून 2 वेळा येतो बरं का भाजीवाला, आणि छान फ्रेश भाजी घेऊन येत असतो. तर भाजीसाठी आता कुठं जायला लागत नाही. पहिलं कसं असायचं, आठवड्यातून एकदाच बाजारला जायचं आणि माळवं घेऊन यायचं, तेच आठवडाभर पुरवायचं, सुकलं तरी तेच वापरा आणि काही असलं तरी तेच वापरा. पण आता तसं नाही, आता आठवड्यातून 2 वेळा भाजीवाला घरी येतो आणि छान फ्रेश अशा ताज्या भाज्या मिळतात आम्हाला. आणि भाजीवाला पण स्वभावाला एक नंबर आहे. कधी कधी कोणत्याच बाईला पैसे असतील नसतील कधी किरकिर करणार नाही, किटकिट करणार नाही, असेल तसं. आणि व्यवस्थित दरामध्ये भाज्या पण देत असतो. त्या दिवशी टरबूजाचा एवढा मस्त वास येत होता, पण लय सपक होते.
काय हो?
टरबूज
म्हणले अहो बरेच जण झाला हो तसं.
लय सपक होते म्हणजे
म्हणण्यात आला हो खरं तसंच झालं लागले असं.
वांगे आले, द्वारका आले, कारली आले, टमाटे आले, बटाटे आले, काकडी आले, ढोबळी मिरची आले, मिरची आले, लसूण आले, अद्रक आले, भेंडी आले, कोबी आले, फ्लावर आले.
गवार आले, लसूण आले, अद्रक आले, शेवगा आले, टमाटे आले, बटाटे आले, काकडी आले, मिरची आले, चवळीच्या शेंगा आले, अद्रक आले, लसूण आले, बीट आले, चिक्कू आले, टमाटे आले, बटाटे आले, शेवगा आले, मेथी आले, कोथिंबीर आले, चिक्कू आले, पेरू आले, गोबी, खरबूज आले, भेंडी आले, वांगे आले, दोडके आले, कारली आले, ढोबळी मिरची आले, काकडी आले, बटाटे आले, चवळीच्या शेंगा आले, मेथी आले, कोथिंबीर आले, गावरान गवार आले, शेवगा आले, मिरची आले, टमाटे आले,
टोमॅटो कसे?
बीट आले, गोबी आले, फ्लावर आले, चिक्कू आले, पेरू आले, खरबूज आले, टेम्पो आले बरे.
माझ्या पुन्हा ते आज ध्यानात का राहिलं माहिती का? मी सकाळचा फोनवर पुन्हा म्हणलं जाताना घेतो थोडं.
सकाळी फोन केलता हा. कोथिंबीर कितीला?
कोथिंबीर 10 रुपयाला. हो का?
चार घेऊ मग, देशील 30ला?
हां, नाही हो, कोथिंबीर महाग आहे जराशी आज.
बरं, मग तीन घेते.
एवढी कशाला ती का पुन्हा ताजी आणखीन होईल ना.
नाही लागती ना खायला, मला भाजीला बी लागते जरा जास्त.
आहे पण कोथिंबीर थोडे महाग भेटली जराशी, 8 रुपयालाच पडली.
टोमॅटो अर्धा किलो, फ्लावर दे. फ्लावर कसं आहे?
फ्लावर 10 रुपये पावशेर, 30 रुपये किलो आहे.
मग फ्लावर बी अर्धा किलो दे.
अर्धा किलो 15चंच आहे. पिशवी आणली का देऊ?
आणली की काय. पालेभाजीमध्ये काय आहे?
पाल नाही, मेथी.
मेथी का?
हां.
ही शिमला मिरची काढली मी. शिमला मिरची कशी?
शिमला मिरची 15 रुपये पावशेर.
वांगे आले, दोडके आले, कारले आले, टमाटे आले, बटाटे आले, काकडी आले, ढोबळी मिरची आले, मिरची आले, लसूण आले, अद्रक आले, भेंडी आले, कोबी आले, फ्लावर आले.
एक टाकू?
गवार आले, लसूण आले, अद्रक आले, शेवगा आले, टमाटे आले, बटाटे आले, काकडी आले, मिरची आले, चवळीच्या शेंगा आले, अद्रक आले, लसूण आले, बीट आले, चिक्कू आले, टमाटे आले, बटाटे आले, शेवगा आले, मेथी आले, कोथिंबीर आले, चिक्कू आले, पेरू आले, गोबी, खरबूज आले, भेंडी आले, वांगे आले, दोडके आले, कारली आले, ढोबळी मिरची आले, काकडी आले, बटाटे आले, चवळीच्या शेंगा आले, मेथी आले, कोथिंबीर आले, गावरान गवार आले, शेवगा आले, मिरची आले, टमाटे आले, काकडी आले, बीट आले, गोबी आले, फ्लावर आले, चिक्कू आले, पेरू आले, खरबूज आले,
फ्लावर टाक ना अर्धा किलो तोपर्यंत. पाव किलोच.
अजून काय द्यायचं?
अजून काय काय झाले?
दोडका, कारलं. पुन्हा मिरची, तिखट मिरची,
शिमला मिरची, वांगी, फ्लावर, टोमॅटो एवढेच घेतले ना, कोथिंबीर सोडून. आणि मिरची दे, तिखट मिरची पाहिजे.
कशी?
20 रुपये पावशेर.
मग अर्धा पाव.
कांदा, लसूण आहे, अद्रक आहे.
हा, मला कांदे पाहिजे, लसूण पाहिजे, बटाटी पाहिजेत. काय सुद्धा नव्हतं भाजीला परवा दिवशी. त्या दिवशी आलेला मंगळवारी माझी किती फजिती झाली माहिती का? फोन केलेले मला माहित नाहीत. आणि परत घरात जाऊन बघितलं.
सांगायचं असतं नाही तर मी ठेवलं असतं की.
मी इथपर्यंत पळत येस तर गाडी पुढं माझ्या समोर ना गाडी गेली. माघारी आरशात पण बघ ना तू.
मग फोन करायचं असतं, मोबाईल आहे संग.
मोबाईलमध्ये रिचार्ज नव्हता म्हणून तो वांद. आणि त्यांना सांगितलं फोन करा, तर ते म्हणतात अरे माझ्याकडे नंबर सेव्ह नाही. मग झालं, म्हणलं जाऊ दे आता. कसं कसं काढलं माहिती का 2-3 दिवस भाजीचं मी.
ते महाग मी बघितलंच नसतं ना. आणि मेन म्हणजे पुन्हा मग इथं तिथं ज्यांना दिले त्याला ते केलं. मला वाटलं तुम्ही पण राहणार दिलं असतं.
किती झाले?
अर्धा करू का एक करू?
अर्धा.
मग तुम्हाला 30 रुपये किलो बटाटा.
कसे गेलेत? अर्धा बस झाले मग.
शेवग्या शेंग गावरान आहे.
शेवगे शेंग नको. मिरच्या टाकले ना?
हा हो दिलं की.
आणि ती पाला टाकलाय, सशांना पाला टाकलाय त्यात.
मिरची 500 दिली. पाला दुसरं काय? चवळी शेंग, कांदा
कांदे 1 किलो. कांदे कसे किलो?
25 50 25.
मग 1 किलो कांदे,
कांदा साईज चांगले उलट.
लसूण पाव किलो.
देऊ का?
अरे आमच्या गल्लीला तिकडं बोलवलंय कामी नाही, फोन करून सांगितलंय पुढे या म्हणावं त्यांना.
कुठे?
हा, कुठनं काय डोक्यावरनं जाणार का? हुश, एवढी आणली भाजी यात. आणि ही पाला आणलाय फ्लावरचा, जाम आवडतो दोघांना, कॅटूला आणि स्नोवीला. मेथी आणली, टरबूज घेतलेत, फ्लावर. जाऊ दे आता, मला वेळ नाही दाखवत बसायला. भाजी भरपूर घेतली. भाजी घेताना तर व्हिडिओ बनवलेलाच आहे. गुरं बांधून घेते. चौधरी साहेब अजून आले नाहीत, ओरडतील आल्यावर मला.